जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, अ, जय संविधान, जय भारत. अ, आपण अ, कळंब तालुका, अ, जिल्हा उस्मानाबाद या ठिकाणी सापनाई नावाच्या गावामध्ये अ, बोधगया या ठिकाणी बौद्ध पौर्णिमेच्या निमित्तानं बौद्ध जयंतीला अ, वंचित बहुजन स- अ, महिला आघाडीच्या उस्मानाबाद जिल्ह्याच्या जिल्हा कार्यकारिणी सदस्य सुमनताई पायळ, सुमनताई बळीराम पायळ या ठिकाणी बुद्धगयाला अ, नेपाळमधल्या बुद्ध अ, बुद्धांच्या जन्मस्थळाला या ठिकाणी भेट देऊन आलेले आहेत. त्याचबरोबर बुद्धाची जी विरासत आहे, ज्या ठिकाणी बुद्धांनी तपश्चर्या केलेली आहे, पाच अ, शिष्यांना या ठिकाणी अ, पहिल्यांदा दीक्षा दिलेली होती. त्या सारनाथला अ, सारनाथला या ठिकाणी अ, त्यांनी पाच भिक्खूंना दीक्षा दिलेली होती, त्या ठिकाणी अ, त्या जाऊन आलेल्या आहेत. त्याचबरोबर अ, कुशीनाराला या ठिकाणी बुद्धाचा या ठिकाणी महापरिनिर्वाण झालेलं होतं. अ, त्याचबरोबर अ, कोंडेश्वरी लेण्यांच्यामध्ये बुद्धांनी तपश्चर्या केलेली होती, त्या ठिकाणी त्या जाऊन आलेल्या आहेत. म्हणजे जिथं जिथं बुद्धाचं अ, महत्त्वाची अ, त्यांच्या जीवनातली घटना घडम घड घडून गेलेल्या आहेत, त्या ठिकाणी त्या जाऊन आलेल्या आहेत. ज्याप्रमाणे सुजाताने या ठिकाणी बुद्धाला खीरदान केलेलं होतं आणि अ, त्या खीरदानानंतर या ठिकाणी बुद्धाला ज्ञानप्राप्ती झालेली होती. निरंजना नदीवरती या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी या ठिकाणी सुजाताने दिलेली खीर प्रदान केलेली होती. अ, बुद्ध धर्मीय उपासक आणि उपासिकांना या बुद्धांच्या स्थळाची या ठिकाणी योग्य माहिती व्हावी आणि त्यांच्या अ, त्या लोकांनी या ठिकाणी अ, जे बुद्धाचं अ, आ, द- चार, आपण ज्याला चार धाम म्हणतो, त्या चार धामाप्रमाणेच या बुद्धाच्या ज्ञानपाप जन्मापासूनचे अ, त्यांच्या जीवनातले जे स्थळं आहेत त्या स्थळांना भेट देणं हे प्रत्येक उपासकांचं कर्तव्य आहे. आपण आता पाहणार आहोत या ठिकाणी सापनाई गावचे अ, भाऊसाहेब डोके जे सरपंच आहेत, त्याचबरोबर अ, पोलीस पाटील, अ, काय त्यांचं नाव? पोलीस पाटील
यश पायर.
पोलीस पाटील साहेब आलेले आहेत. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक ढगारे गुरुजीसुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये खीरदानाचा आणि पूज्य भंते नागसेन सुमेधजी यांना या ठिकाणी चिवरदानाचा कार्यक्रम जो आहे तो आयोजित केलेला आहे. आपण पाहूया.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं धातु वंदे सभेपि बुद्धं दशबलतनुजं बोधिचैत्यं नमामि. वंदामि चैत्यं सब्बं सबठानेषु पटीटितं शारीरिक धातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा दिव्यप्रभारत्न तु साधु वरदान तु अद्य कुलभूषण तु भीमराजा. सकल विद्यापती सतज्ञान संगती शास्त्र शासनमती बुद्धी तेजा पंकजा नरवरा रत्न स्वजन उद्धारा भगवंत मुचा खरा भक्त काजा सवदार संगरी शास्त्रधरिता करी कापला हरी उरी रौद्र रूपा मुक्तिपथ पूर्णता जीर्ण मनुस्मृती जाळिता उजाळल्या अगतिका मार्ग साजा राष्ट्र घटना कृती शोभते भारती महामानव बोलती सार्थ संज्ञा शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा भीमराजा भीमराजा. त्याच्यानंतर कोण कोण सूत्रसंचालन कोण करायला? बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना अनुसरून आज आपण या ठिकाणी उपासिका सुमन बळीराम पाया या काही दिवसापूर्वी बुद्धगयेला जाऊन आल्यामुळं त्यांनी आपल्या गावामध्ये बुद्धपूजेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अरहंत सम्यक संबुद्धांना आवाज कमी ठेवा, आता त्याला हात लावू नका, कमी ठेवा, करा थोडासा कमी. हॅलो, आता हात लावू नका. या ठिकाणी बुद्धांना तीन वेळेस वंदन करायचंय. बुद्धां नमामि म्हणा.
बुद्धं नमामि.
धम्मं नमामि.
धम्मं नमामि.
संघं नमामि.
संघं.
ओकास वंदामि भन्ते. द्वारतयेन कतं सबापराधं खमतु मे भन्ते. द्वितीय.